आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
राधानगरी तालुक्यातील कसबा तारळे येथे राधानगरी तालुका खासदार धनंजय महाडिक युवा शक्तीचे राधानगरी तालुका अध्यक्ष शेखर भैयासाहेब पाटील यांनी आयोजित केलेल्या दहीहंडीचा थरार पार पडला. 30 ते 35 फूट उंच असणारी दहीहंडी गांगो माऊली सिंधुदुर्ग पथकाने 7 मनोरे रचत फोडून प्रथम क्रमांक पटकावला. या दहीहंडी स्पर्धेसाठी 1.5 लाख रुपयांची बक्षिसे होती. या दहीहंडी निमित्ताने अभिनेत्री पूजा जयस्वाल व प्रसिद्ध रील स्टार यांचे खास आकर्षण होते. कसबा तारळेसारख्या ग्रामीण भागात पहिल्यांदाच भव्य अशा दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. दहीहंडी म्हटलं तर उत्साह, थरार आणि भक्तीचा संगम पाहावयास मिळतो. अरे बोल बजरंग बली की जय, मच गया शोर सारी नगरी में गाण्याच्या तालावर पहिल्यांदा आयोजित केलेल्या शेखर भैया पाटील प्रेमी युवा शक्तीच्या दहीहंडी उत्सव 2025 मोठ्या उत्साहात पार पडला. यात कसबा तारळे पंचक्रोशीतील नागरिकांनी पारंपरिक लेझिम, मर्दानी खेळ, नृत्य, सेलिब्रिटीची उपस्थिती, उत्कृष्ट ठेका धरणारे संगीत, सुंदर रोषणाई यांच्यासह मानवी मनोऱ्याचा थरारक अनुभव घेतला. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे उपनेते निलेश सांबरे यांच्या हस्ते दहीहंडीचा शुभारंभ झाला. यावेळी भोगावती कारखान्याचे संचालक रवींद्र पाटील, ज्येष्ठ नेते दत्तात्रय पाटील, भोगावती कारखान्याचे माजी अध्यक्ष संजय सिंह पाटील, बाजार समितीचे संचालक शिवाजीराव पाटील, शेतकरी संघाचे संचालक मानसिंग पाटील, भाजपचे नेते विजय महाडिक, माजी सरपंच शौकत बक्षू, पैलवान अभिजित ताफेकर, अभिनेत्री स्वप्नाली राजपूत, उदय पाटील आदी उपस्थित होते. विजेत्या संघाला मान्यवरांच्या हस्ते बक्षिसे देण्यात आली. प्रारंभी स्वागत शेखर भैयासाहेब यांनी केले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
विठ्ठलाच्या नावानं. सर्वप्रथम मला इथे आमंत्रित केल्याबद्दल भैयासाहेब आणि अनिल पाटील सर, खूप खूप आभार तुमचे. आणि मंचावरील उपस्थित सर्व मान्यवर, मलाही माझा नमस्कार. काय क्राऊड आहे यार! कोण बोले, पहिलं वर्ष आहे, एक नंबर. आणि काय एक एनर्जी आहे पूर्ण ऑडियन्समध्ये. खूप मज्जा आली मला पण इथे येऊन.
दोन शब्द माझ्याबद्दल सांगते. मी मुंबईत राहते आणि मुंबईच्या दहीहंडीला पण खूप गर्दी असते, पण हा जो एकत्र एका गावात येऊन जे सेलिब्रेट करतात लोक, ह्याची एनर्जी खूप कमाल आहे आणि इथे येऊन मला खरंच खूप छान वाटतंय. आणि मानलं पाहिजे तुम्हा सर्वांना, इतक्या पावसातही फॅमिलीवाले, पथकवाले सगळे अजून बसलेले आहेत, नाहीतर युजली लगेच मैदान रिकामा होतो. बट thank you, तुम्ही सगळे इथे थांबलात, आम्हालाही इथे येऊन खूप बरं वाटलं. आणि भैया साहेबांबद्दल तर मी सोशल मीडियावर, फेसबुक, इंस्टाग्राम ह्याच्यावर वाचतच असते त्यांच्या बातम्या, त्यांचे News. ते जे समाजकार्य करतायत मागचे 10 ते 15 वर्ष, कोविड काळात त्यांनी खूप काही केलेलं आहे आपल्या सर्वांसाठी. मग ते अन्नदान असो, मेडिसिन्स असो, झाली गोष्ट आपल्या पूर आलेला त्यावेळेलाही त्यांनी खूप सगळ्यांची मदत केलेली आहे. आणि नशीब असतं की असे लोक आपल्याला लाभले आहेत. आणि मी माझा आभार व्यक्त करते पुन्हा एकदा मला इथे बोलवल्याबद्दल. So thank you so much आणि पुढच्या वर्षी भेटूया. Thank you, thank you.
आज या ठिकाणी कसबा तारळे गावामध्ये माझे काही स्वप्न होते, गेली 10 ते 15 वर्ष झालं मी टीव्हीच्या माध्यमातून टीव्हीच्या माध्यमातून त्यावेळी काळी मला वाटते सह्याद्री चॅनल होतं आणि त्यावेळेला दहीहंडी मुंबईमध्ये लालबागचा राजा हा प्रसिद्ध होता आहे. त्या ठिकाणी दहीहंडी आम्ही बघत होतो. त्याच्यानंतर दहीहंडी प्रत्यक्षात आमचे खासदार धनंजय महाडिक साहेब यांनी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या उत्साहामध्ये चालू केली आणि मग त्यांच्याच मार्गदर्शनाखाली त्यांच्याच या मार्गदर्शनाखाली माझी सुद्धा इच्छा झाली की राधानगरी तालुक्यामध्ये काहीतरी नवीन वेगवेगळे उपक्रम चालू केले पाहिजेत. आज बघितलं तर युवा वर्गाला मोठी संधी आहे, परंतु सगळ्यांच्या नशिबात नाही किंवा सगळ्यांच्या नशिबात नाही किंवा या ठिकाणी सगळ्यांना आवड आहे, परंतु सगळ्यांच्या मनामधील स्वप्न पुरा होत नाही, कारण त्याची कुठेतरी आर्थिक बाजू कोणाची कमी पडते, कोणाला सपोर्ट कमी पडतोय आणि मग सगळीच या सामाजिक कार्यामध्ये यशस्वी होत नाही. अशी बरीच उदाहरणं आहेत. अनेक जण सामाजिक कार्याच्या नावाखाली बरेच जण सामाजिक कार्य करत आहेत. दादा आता बघितलं तर युवा नेते गलोगली झालेले, परंतु युवा नेते होत असताना आपल्याला हे सगळं करत असताना मित्र परिवाराचं या ठिकाणी सपोर्ट महत्वाचा असतोय, आपल्या घरच्या लोकांचा सपोर्ट महत्वाचा असतोय. या ठिकाणी बघितलं तर गेली 10 ते 15 वर्ष म्हणजे कॉलेजच्या जीवनामध्ये, म्हणजे शाळेच्या जीवनामध्ये खेळाच्या बागडाच्या वयापासून दादा मला सामाजिक कार्याची आवड आणि मग योगायोगानं महाडिक साहेबांच्या या युवा शक्तीच्या माध्यमातून मी तिथं जोडलो गेलो आणि खरोखरच त्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी बरंच काही शिकायला मिळालं आणि त्यांच्या पावलावर पाऊल टाकत मी सुद्धा या ठिकाणी सामाजिक कार्य करत गेलो. गाव सोडून, तालुका सोडून जिल्ह्यात काम करायला लागलो आणि जिल्ह्यामध्ये काम करत असताना मनामध्ये एक माझी अशी इच्छा झाली की आपण सुद्धा स्वतःचा एखादा ग्रुप काढावा, कारण तो ग्रुप आपला Maharashtra भर चालेल म्हणून मी संस्थापक अध्यक्ष स्वराज्य ग्रुप Maharashtra राज्य असा ग्रुप काढला आणि बघता बघता दादा आज 25-30 हजार युवक सबंध Maharashtra मध्ये जोडले गेले. सोशल मीडियाच्या माध्यमातून इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, या माध्यमातून रोज नवीन 10-20 लोक जोडली जातात आणि या माध्यमातून मला सुद्धा या ठिकाणी बरं वाटतंय. प्रत्येक वर्षी मी 100 ऑपरेशन करतोय गरीब लोकांची. प्रत्येक वर्षी मी या ठिकाणी नवीन नवीन कार्यक्रम घेतोय. परवाच माझा वाढदिवस झाला. तालुक्याच्या लोकांचं म्हणणं असं की वाढदिवस तुमचा इथं व्हायला पाहिजे, पण माझी दादा अडचण अशी झाली आहे, वाढदिवस इथं करायची इच्छा आहे परंतु संपर्क संबंध जिल्हाभर झालाय, त्याच्यामुळं वाढदिवस तिथं ठेवला कोल्हापूरमध्ये. एक 200 पुरस्कार या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या अशा विविध संस्था असतील, सामाजिक या ठिकाणी काम करणारे काही कार्यकर्ते असतील, महिला भगिनी असतील, महिला संस्था असतील, उल्लेखनीय काम करणारे सगळ्यांना 200 पेक्षा जास्त पुरस्कार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मी वाढदिवसाच्या निमित्तानं दिलं. आणि मग इकडचे लोक नाराज व्हायला नको म्हणून या ठिकाणी दहीहंडी उपक्रम हा मी नवीन चालू केला आणि पहिल्याच फटक्यामध्ये एवढी अशी गर्दी बघून अतिशय मला आनंद झाला, कारण हे प्रमुख पाहुणे मुंबईहून शिवसेना ठाकरे गटाच्या अगदी शिंदे साहेबांच्या अगदी विश्वासू सहकारी म्हणून या ठिकाणी आमचे निलेश दादा सांबरे एवढं मोठं व्यक्तिमत्व माझ्या या कार्यक्रमासाठी अगदी एका क्षणात मुंबईमध्ये त्यांच्या ऑफिसला मी गेलो. संजय साहेब आप्पा त्या ठिकाणी गेल्यानंतर एक मिनिटात मला म्हणले की तुमचं कार्य एवढं मोठं आहे बघतोय, ठाकरे साहेब माझे बंधुमित्र आहेत, आम्ही दोघं मिळून पार्टनर आहे. या सबंध Maharashtra मध्ये छोटे मोठे कॉन्ट्रॅक्टर आम्ही घेत असताना दादांनी सुचवलं की या ठिकाणी ठीक आहे आपण सगळं करत असताना माझं सुद्धा जिजाऊचं काम या ठिकाणी जोरदार चाललंय. तर या ठिकाणी दादा मला तुम्हाला जरा विनंती करायची आहे की या कार्यक्रमासाठी तुम्ही ही लोक बघितली, परंतु या ठिकाणी जे युवक दिसतात ते युवक या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम असेल तर याच्यापेक्षा 10 पटीने गर्दी जमण्याची शक्यता असते. परंतु या ठिकाणी बघितलं तर 25% युवक यांना या ठिकाणी रोजगार आहे आणि 75% लोकांना, युवकांना रोजगार नाही. आणि मग यांच्यासाठी माझी इच्छा अशी आहे की आणि दुसरं या ठिकाणी कसबा तारळे हे गाव आपलं मोठं आहे, 40-45 वाड्या वस्त्या जोडलेले आहेत आणि त्याचबरोबर बाजारपेठेचं मुख्य गाव आहे. आणि या गावामध्ये संबंध आजूबाजूची लोक येत असतात आणि हे आपण इथं बघितलं सरकारी हॉस्पिटल एक आहे आणि तुमचं काम जर बघितलं तर संबंध Maharashtra भर अतिशय मोठं आहे जिजाऊ संस्थेच्या नावानं. तसेच या ठिकाणी माझी इच्छा अशी आहे की स्वराज्यगुरु Maharashtra चे म्हणून मी काम करतोय, धनंजय महाडिक युवा शक्ती तालुका अध्यक्ष म्हणून काम करतोय, परंतु या ठिकाणी आम्हाला या गावासाठी एखादं छोटं मोठं असं हॉस्पिटल जर तुम्ही दिलं अजून मोठं या ठिकाणी तर या गरीब लोकांची सेवा होईल, या ठिकाणी 4 मुलांना आमच्या रोजगार मिळेल. त्याचबरोबर बघितलं तर या ठिकाणी MPSC UPSCच्या माध्यमातून अनेक मुलं शिकली जातात, परंतु बघितलं तर प्रत्येक मुलाच्या आई वडिलांची ताकद नाही दादा. कारण आज बघितलं तर 5000 रुपये जर शाळेची फी असेल तर आमच्या या ठिकाणी शेतकऱ्याला ऊसाचे या ठिकाणी ऍडव्हान्स कुठेतरी घ्यावी लागते, त्याला आपण मोडपे म्हणतोय किंवा ठेकेदार असतोय, त्याच्या ठिकाणी आपण या ठिकाणी 5000 असेल 10,000 असेल त्यासाठी एखाद्या ठेकेदाराच्या त्याचा पाय धरावं लागतात शेतकरी बंधूला आमच्या. आणि मग ही परिस्थिती भविष्यात या माझ्या माध्यमातून येऊ नये म्हणून माझी इच्छा अशी आहे की येणाऱ्या काळामध्ये भविष्यातील सगळ्या युवकांच्या हाताला रोजगार मिळावा, त्यांच्या घरोघरी चांगल्या पद्धतीचे चुली पेटाव्या म्हणून या ठिकाणी MPSC ची मुलं काही आहेत या ठिकाणी म्हणजे तर 5000 पासून लाखो रुपयेपर्यंत त्यांची फी आहे, परंतु भरू शकत नाही. पण ती तुमच्याकडे आहे. मी एक हक्कानं माझे नातेवाईक किंवा माझे जवळचे सहकारी म्हणून सांगतोय की MPSC UPSC या तालुक्यामध्ये तुम्ही चालू करून द्यावी आणि त्याचबरोबर मोफत ती द्यावी, मुलांना त्याचा या ठिकाणी लाभ मिळावा. एवढं या दहीहंडीच्या माध्यमातून तुम्ही एक काम माझं त्या ठिकाणी या माध्यमातून ऐकावं. त्याचबरोबर दुसरं असं, मी गेली 10 ते 15 वर्ष मनापासून कार्य करतोय. भविष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये अजून याच्यापेक्षा चांगलं काम करीन, अजून या ठिकाणी तुम्ही सर्वांनी मला ताकद द्यावी. आज बघितलं तर माझे सहकारी मित्र सगळे बघितलं, ही सगळी ताकदवान लोक आहेत, कारण यांना वेळ नाही एक मिनिट सुद्धा. आज दादा बघितलं तर दादा सुद्धा फार व्यस्त आहेत. आज 5-10 आमदार त्यांच्या खाली प्रेमापोटी त्याच्या सहकारी म्हणून त्यांच्याबरोबर काम करतात. एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी Maharashtra चे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी सुद्धा एवढा मोठा विश्वास टाकून त्यांना Maharashtra चे उपनेतेपद दिलं आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये त्यांनी या ठिकाणी उपस्थिती लावली, त्याबद्दल दादाचे पहिले मनापासून आभार करतो. आमच्या दुसऱ्या या ठिकाणी अभिनेत्री विजयी भव चित्रपटातील या ठिकाणी पूजा जसवाल मॅडम त्यांनी सुद्धा मी ज्याला सांगितलं की निमंत्रित करणार आहे तुम्हाला, त्या त्यांनी सांगितले की तुमच्यासारखी लोक या ठिकाणी चांगलं कार्य करणार आहेत, मला नक्की आवडेल यायला. आणि या तारळे गावामध्ये त्यांनी सुद्धा या ठिकाणी हजेरी लावली. दुसऱ्या आमच्या अभिनेत्री या ठिकाणी स्वप्नाली राजपूत मॅडम आहेत, ते सुद्धा आता त्यांचे 4-5 चित्रपट चालू आहेत, त्यांनी सुद्धा या ठिकाणी हजेरी लावली, त्यांचे सुद्धा मनापासून आभार. तिसरे आमच्या आत्ता ज्यांच्या रिअल स्टार म्हणून ज्यांच्या ठिकाणी आता स्वागत केलं, त्यांचे सुद्धा वेळेत का असं एवढ्या पावसातनं इथपर्यंत पोहोचल्या, तुमचे सुद्धा या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो. आज बघितलं तर गावातील सर्व लोक उपस्थित आहेत, ठाकरे साहेब आहेत आमचे, त्याचबरोबर माझे बंधुमित्र जे या ठिकाणी गोल्डन मॅन म्हणून ज्यांची परिचय आहे, तर यांच्याबद्दल बघायचं तर फार मोठी व्यक्ती आहे. बघितलं तर 10-20 कोटीचा त्यांचा बंगलाच आहे. मी सहज भेटाय पत्रिका द्यायला गेलो तर त्या ठिकाणी कुत्री माणसं म्हणजे बाहेर सिक्युरिटी एवढी मोठी होती की नेमकं खरंच मी एसटी भेटायला आलोय काय. आज बघितलं तर ती सुद्धा मोठी व्यक्ती म्हणून वेळेत वेळ काढून या ठिकाणी माझ्यासाठी एवढ्या लांबून आलेला आहे, त्यांचे सुद्धा मनापासून आभार. माझे दुसरे मित्र पैलवान अभिजित तापेकर या ठिकाणी पैलवान ग्रुपचे अध्यक्ष आहेत, त्यांचे सुद्धा मनापासून आभार. दुसरे माझे स्कंदे सहकारी दिग्विजय पाटील गोल्डन मॅन, त्यांचे सुद्धा सहकार या ठिकाणी आभार. आणि तुम्ही सर्वांनी एवढ्या मोठ्या शक्तीनं ताकदीनं या ठिकाणी पावसाच्या या मोठ्या सरीमध्ये सुद्धा उभा राहून एक सुद्धा इकडे एक इंच सुद्धा हललेले नाहीत अजून लोक, एवढा मोठा मी खर्च केलाय त्याचा या ठिकाणी माझा या ठिकाणी मी जे मनापासून एवढं मोठं कार्य केलंय ते इथंच फिटलं, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे. भविष्यामध्ये अजून आपण मोठी दहीहंडी कुस्ती मैदान असेल, दादा मी गेल्या वर्षी कुस्ती मैदान घेतलं होतं, त्याच्यानंतर या ठिकाणी पुरस्कारचा कार्यक्रम, भविष्यात अजून मोठे असे आपण कार्यक्रम घेऊ. फक्त मुलांच्या डोक्यामध्ये एवढंच आहे, सांस्कृतिक कार्यक्रम काहीतरी घ्यावा. मला जवळजवळ 200-250 फोन आले, जरा हे सगळं करूया, पण जरा गौतमी पाटील आणता येते का बघा. आणि या ठिकाणी गौतमी पाटील आणा हरकत नाही, परंतु आपला कोल्हापूर जिल्हा हा रेड झोन मध्ये गेलाय तिच्यासाठी. कारण त्याला असं आहे, गौतमी पाटील येणार म्हटलं की तिला बघण्यासाठी काही मुलं उपाशीच जागा धरून बसतात आधीच. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, शेजारपाजारचे जे काही खापऱ्या आहेत लोकांच्या, त्या खापऱ्या सुद्धा पडतात उभा राहून. त्यामुळे ही दखल घेऊन तिला या ठिकाणी आपल्याला आणता येत नाही. भविष्यामध्ये आपण प्रयत्न करू तुमच्या या मागणीची, कारण ती सुद्धा एक गरीब घरातून तिच्या स्वतःच्या कलेवर ती मोठी झालेली आहे. अनेक अभिनेत्री बघितल्या तर आपण म्हणजे करोडो रुपये या ठिकाणी त्यांनी सुद्धा मोठमोठे सिनेमे काढून बिझनेस केलेले आहेत, परंतु एक गरीब घरातली ती सुद्धा गौतमी पाटील तिच्या ताकदीवर ती मोठी झाली. पण माझी सुद्धा या ठिकाणी विनंती आहे पोलीस प्रशासनाला की तिला सुद्धा प्राधान्य आहे सबंध Maharashtra त फिरायला. त्यांनी सुद्धा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तिला एकदा संधी द्यावी आणि तिचं सुद्धा या ठिकाणी भविष्यात मनोरंजन करण्यासाठी तिला सुद्धा संधी मिळावी. या कार्यक्रमानिमित्ताने मी एवढंच सांगतो की भविष्यामध्ये अजून मोठे कार्यक्रम केले जातील. एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही सर्वजण इथं थांबला त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो, तुम्हाला धन्यवाद देतो. तुमचे भविष्यामध्ये कोणतेही प्रश्न असू द्या त्यासाठी मी आहे, महाडिक साहेब आहे आणि आता दुसरे ताकदवान शक्ती माझ्या जोडला निलेश दादा सांबरे आहे. कुठल्याही घरामध्ये कुठल्याही गरीब असू दे, श्रीमंत असू दे, कोणी असू दे, आरोग्याचा कुठलाही विषय असू दे, त्यांनी थेट माझ्याशी संपर्क साधावा. शाळेच्या मुलाचा संपर्क असू दे, त्यांनी माझ्याशी थेट संपर्क साधावा. त्यांचा प्रश्न नक्कीच आमच्याकडून दादांच्याकडून त्याचा मार्गी लावला जाईल, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि माझी विनंती आहे, दादा एवढ्या लांबून आल्यात, 5 मिनिटं दादांचं मनापासून या ठिकाणी सगळं म्हणजे म्हणणं आहे ते मनोगत व्यक्त करतील, ऐकावं आणि आपल्या मुख्य कार्यक्रमाला सुरुवात करावी. सर्वांनी एन्जॉय करावा. धन्यवाद.
आता एवढ्याचा शेखर पाटील साहेब यांनी सांगितलं, इथल्या युवकांची मागणी का गौतमी पाटील आल्या पाहिजेत. मी इथल्या युवकांना इतकं सांगतोय का तुमच्या आजूबाजूला असलेली रत्न आहे ती पहिली बघितली पाहिजे. ज्यांच्या प्रेरणेने आपल्याला पुढे जायचे त्यांना आपण शोधलं पाहिजे. आपल्या जिल्ह्यातील गड हिंगलाज तालुक्यातील स्वप्नील पाटील नावाचा तरुण 2018ला मे महिन्यामध्ये, मला वाटतं चंद्रकांत दादाही त्या दिवशी माझ्याकडे होते, झडपोली येथे पालघर जिल्ह्यातील शेवटच्या टोकावर Maharashtra च्या बॉर्डरवरती जिजाऊ प्रांगणामध्ये आले. त्यांनी इंजिनिअरिंगचे शिक्षण घेतलं होतं. लहानपणी त्यांच्या आई गेल्या होत्या आणि शिक्षण घेत असताना त्यांचे बाबाही गेले आणि त्यांनी मला सांगितलं की मला UPSC व्हायचंय. ही काळी रात्र चाललेली, त्याच दिवशी त्यांना सांगितलं तुम्ही अभ्यासाची तयारी करा, तुमच्या पाठीमागे तुमच्या कुटुंबाप्रमाणे हा निलेश सांबरे जिजाऊ आहे. आणि 2च वर्षामध्ये हे स्वप्नील माने हे UPSC होऊन आज IPS म्हणून पश्चिम बंगालला काम करतात. हे तुम्हाला माहिती आहे का दादांनो? आपल्याच मातीतील तरुण का ज्याला आई नव्हती, ज्याला वडील नव्हते, परंतु त्यांनी इच्छा व्यक्त केली का मला भारताच्या सर्वोच्च पदावरती बसायचे, कधी प्रशासनातील सर्वोच्च पद आहे, UPSC crack व्हायचे, त्याच्यासाठी आम्ही प्लॅटफॉर्म उपलब्ध केला. इथे बसलेले तासगावचे दादा आहेत, त्यांच्याकडच्या नूतन पाटील नावाची तरुणी आमच्याकडे आली, Sangli वरनं आली, विक्रमगड तालुक्यामध्ये आले, त्यांनाही डेप्युटी कलेक्टर व्हायचे, त्यांनाही प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला. आज त्याही डेप्युटी कलेक्टर म्हणून आज प्रशासनामध्ये नोकरी करतात. नुकताच दादांनी बोलले त्यावेळी अगोदरच मी ठरवलं की इथे 35-40 गाव आहे, तिथे अनेक हजारोच्या संख्येने युवक युवती आहेत. आपणही ठरवलं पाहिजे की आम्हाला प्रशासनामध्ये मोठा अधिकारी व्हायचे, आज पोलीस दलामध्ये व्हायचे, मिलिटरीचा मगाशी एका दादाचे आपण सर्वांनी ऑपरेशन सिंदूर मध्ये होते म्हणून त्यांचा सत्कार केला. मी तुमच्यासाठी प्लॅटफॉर्म उपलब्ध करून द्याल त्याने येत्या काही दिवसातच इथे स्पर्धा परीक्षा अभ्यासिका त्याचबरोबर पोलीस सैन्य भरती केंद्र सुरू करतो, जेणेकरून आपल्याला आपल्या इथल्या होणाऱ्या निवडून एका वर्षामध्ये एक 200-300 तरुण तरुणी प्रशासनामध्ये लागले आणि त्यांच्या सत्कारासाठी आपल्या जिल्ह्यातील जेवढे IAS आहेत, IPS, अगदी मुंबई महापालिकेचे आयुक्त आहेत भूषण गगराणी साहेब, तेही आपल्या जिल्ह्यातील येथील जेवढे असतील तेवढे सर्व अधिकाऱ्यांना आपण आणू, गौतमी पाटील नाही आणू आणि तुम्हाला तुमच्या इथे होणाऱ्या निवड जे जे लोक नियुक्त होतील त्यांचा सत्कार कार्यक्रम आपण पुढच्या वर्षी इथे आयोजित करू. आता माननीय मुख्यमंत्री महोदयांनी 14,000 पोलीस भरती डिक्लेअर केलेली आहे आपल्या शासनाने. या पोलीस भरतीमध्ये जास्तीत जास्त तरुण तरुण आपल्या कशा मातीतील जातील यासाठी आपण प्रत्येकाने प्रयत्न करा. येत्या 15 दिवसामध्ये पोलीस व सैन्य भरती केंद्र आणि यांनी जागा उपलब्ध करून दिली तर स्पर्धा परीक्षा अभ्यासिकेच्या उद्घाटनासाठी आमचे मंत्री प्रकाश आंबेडकर साहेब यांचा मतदारसंघ आहे, त्यांच्या शुभहस्ते आणि महाडिक साहेबांनाही बोलून दोघांच्या शुभहस्ते आपण स्पर्धा परीक्षा अभ्यासिकेचं उद्घाटन इथे करू, जेणेकरून आपण आपल्या मातीतील तरुण तरुणी पुढे गेला पाहिजे. काय तुम्ही कोल्हापूरकर तुमच्या हत्तीसाठी इतका हंगामा करता? तुम्ही शपथ घ्या आजच्या दिवशी तर या कोल्हापूरच्या मातीतील तरुण तरुणी जगाच्या पाठीवर जाऊन बसले पाहिजे आणि सर्वोच्च पदावर बसले पाहिजे, अशा प्रकारची शपथ घ्या. निव्वळ मिरवणुका बघण्यापेक्षा आपण छत्रपती शिवाजी राजाचे मावले आहोत, आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कार्यकर्ते आहोत. आपण ठरवलं पाहिजे का स्वप्न आता छोटी नाही बघायची. शेतकऱ्याच्या शेतमजुराच्या मुला मुलींनी मोठी स्वप्न पाहिली पाहिजे, त्यांच्यासाठी प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्याची जबाबदारी आमच्या शासनाची, भैया साहेबांची सोबत आम्ही आपल्या बरोबर आहेत, परंतु आपण स्वप्न मोठी बघितले पाहिजे. आम्ही इयत्ता 9वी पासून JEE नीटचे क्लासेस सुरू केलेले आहेत, जेणेकरून गोरगरिबाचा मुलगा, गोरगरिबाची मुलगी MBBS government medical कॉलेजला गेली, MBBS साठी गेली पाहिजे, त्यासाठी नीटचे क्लासेस सुरू केले. जेवढे विद्यार्थी विद्यार्थिनी आपण द्याल त्यांच्या पहिली परीक्षा पूर्व परीक्षा घेतली जाईल, जेवढे आपण विद्यार्थी द्याल त्यांनी पाहिलेली स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी माझी आहे. आम्ही इयत्ता 9वी पासून स्पर्धा परीक्षेचं शिक्षण सुरू केलेलं आहे, कारण अधिकाऱ्यांची मुलं मोठी स्वप्न बघतात, पैसेवाल्यांची बघतात, परंतु या भूमीमध्ये जोपर्यंत गोरगरिबाचा मुलगा, गोरगरिबाची मुलगी प्रशासनात मोठी स्वप्न बघून मोठ्या पदावर बसत नाही तोपर्यंत या देशाची गरिबी कोणी दूर करणार नाही. आज बघायचं गेलं तर नुकताच लागलेल्या UPSCच्या रिझल्टमध्ये एक गली आपल्या इथे नाक्यावरती केळी विकणारा भैया दादा आज त्यांच्या बिहारची एकूण 1750 विद्यार्थीपैकी 1169 विद्यार्थी एकट्या पश्चिम बंगालचे UPSC pass होतात. आपण कधी पास होणार? आपण गौतमी पाटीलच्या डान्सचं मनोरंजन म्हणून बघत हो, परंतु आपणही ठरवलं पाहिजे का एक दिवस आपल्याला बघायला किंवा आपली मागणी गावागावात झाली पाहिजे असं बनण्याचा अधिकार आपल्याला आहे. अशा प्रकारचे स्वप्न आपण पाहावे. आमच्या स्वप्नाचे आहे की या भूमीतील कुठल्याही माणसाला आरोग्याच्या सुविधा असून पासून मृत्युमुखी कामा नये आणि कुठलाही विद्यार्थी या माझ्या Maharashtra तील शिक्षणापासून वंचित राहता कामा नये. ज्या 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 आई वडील नसलेली मुलं माझ्याकडे, अगदी परभणीची, नागपूरची विद्यार्थी आमच्याकडे आहेत. बारामती निवेदक दादा, बारामतीच्या मुली आमच्या धडकोलीच्या पालघर जिल्ह्यातील आदिवासी बहुल प्रदेशामध्ये शिकतात. सिंधुदुर्गातले हजारो विद्यार्थी शिकतात. नुकताच आम्ही रत्नागिरी येथे जून महिन्यामध्ये हॉस्पिटलचे उद्घाटन केलेले आहे. आता येताना कोल्हापूर येथे आम्हाला रुग्णवाहिका आमची लांजाची मिळाली, तर त्यामध्ये एका पेशंटला, वयोवृद्ध माणसाला उपचारासाठी, पुढच्या उपचारासाठी इथे आणलं होतं. जी जनमानसाची सेवा हीच आपल्याला कायमस्वरूपी राहणार आहे. आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे, तर त्यांनीही मोठा राजवाडा बांधून आयुष्यारामी जीवन जगले असते, परंतु उभं आयुष्य स्वराज्याच्या स्वातंत्र्यासाठी लढले. अनेक वेळा तह करायला लागला, परंतु जेव्हा शिवाजी महाराज गेले तेव्हा 350च्या वरती किल्ले त्यांनी Maharashtra च्या भूमीमध्ये किंवा आपल्या स्वराज्यामध्ये निर्माण केलं होतं. त्याप्रमाणे तुम्हा आम्हाला ही मोठी स्वप्न पाहिली पाहिजेत. घराघरामध्ये माँसाहेब जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचे वंशज जन्माला येऊन यांनी मोठी स्वप्न पाहिली पाहिजेत. त्यांना प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्याची जबाबदारी आमची आहे, एवढं आपल्याला सर्वांना पुन्हा एकदा सांगतोय. वेळ खूपच झालेला आहे, त्यामुळे स्पर्धकांची मी माफी मागतो. फोंडा गटाच्या आलेल्या लोकांच्या युवकांच्या बनियनचा फोटो मी नितेश राणे साहेबांना मगाशीच पाठवला की तुमची बनियन इथे दिसते. त्यांनी सांगितलं की आमच्याकडची पोरं आहेत. अशा प्रकारचा दही हंडी उत्सव पुढच्या वर्षी पुन्हा भैया साहेब करतील. मला आठवलं तर जेव्हा आनंद दिघे साहेबांनी ठाणा येथे दही हंडी सुरू केली होती, मला वाटतं यांच्याच वयाचे ते होते, 30-35च्या वयाचे. आज ती दहीहंडी ठाणा मुंबई नव्हे तर जगाच्या पाठीवर जाऊन पोहोचलेले. तशी भैया साहेबांनी सुरू केलेली ही आज छोटंसं रोपटं Maharashtra च्या नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यात त्याची चर्चा जाऊ दे, एवढंच आपल्याला बोलतो आणि थांबतो. पुन्हा एकदा सांगतो, कोल्हापूरकरांना स्वप्न मोठी पहा. हत्तीसाठी लढाई करणे किंवा 50-50 गाड्या घेणे ही आपली स्वप्न नाही पाहिजे, तर देशाच्या नव्हे तर जगाच्या कानाकोपऱ्यात आपला मराठी माणूस पोहोचला पाहिजे, त्याला वंदन केलं पाहिजे. अशा प्रकारचे स्वप्न आपण पाहावी, एवढं बोलतो आणि थांबतो. जय जय Maharashtra.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.